हा व्यक्ती एवढ्या खालच्या पातळीला चाललाय, यांची अख्खी गँग आमच्या एवढ्या खालच्या पातळीवर चालली. परंतु पवार साहेबांनी मला सांगितलं नाही, मोठे दादांनी सांगितलं नाही, आम्ही पातळी सोडणार नाही. तुम्ही जे काय शिव्या द्याचाल आमच्यावरती, जे जे काय करचाल ते आम्ही फुलं म्हणून स्वीकारू आणि काम करत राहू, रात्रंदिवस काम करत राहू. मी तुम्हाला सगळ्यांना एवढी ग्वाही देतो इथं जमलेल्यांना की आदरणीय पवार साहेब आहेत, मोठे दादा आहेत, रामराजे साहेब आहेत, यांच्या विचाराला कुठेही तडा जाणार नाही. असं कृत्य माझ्याकडून आयुष्यात होणार नाही. दिवस आणि रात्र तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असेल. फक्त तळमळीनं फलटणच्या जनतेला विनंती करायची आहे मला, तुम्हाला लोकशाहीनं मतदानाचा अधिकार दिलाय तर भरपूर पाऊस पडा मतदानाचा आणि या वांड पोराचा बंदोबस्त करा, नाहीतर एक सुद्धा घर केस विना राहायचं नाही या तालुक्यामध्ये.